आजच्या मौजे शेवडी बाजीराव येथील विविध विकास कामाचे भव्य भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आपल्या गावाचे भूमिपुत्र, शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष, तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, आमचे काका आदरणीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर, यांच्या शुभ हस्ते हा या कामाचा उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा होत आहे. असे या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय आमदार हेमंत भाऊ पाटील साहेब, आपल्या नांदेड दक्षिणचे नवनिर्वाचित आमदार महोदय आदरणीय आनंदरावजी तिडके साहेब, आजच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित पत्रकार, उपस्थित गावातील आणि शेवडी पंचक्रोशीतून आलेले सर्व नागरिक, बंधू भगिनींनो आणि मातांनो, मौजे शेवडी बाजीरावच्या आजचा विविध विकास कामाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. प्रामुख्याने या भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख आपण तीन कामाचं नियोजन आज या ठिकाणी केलेलं आहे. मंत्रालय स्तरावरून आदरणीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रयत्नामुळे आमच्या शेवडी बाजीरावचा हा जो आपण बसलेला आहोत तो रस्ता महात्मा बसवेश्वर चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या चौकापर्यंत दुहेरीकरण करणे, दोन्ही बाजूने बंदिस्त नाली बांधकाम आणि मधून डिवायडर टाकणे या कामाचं आज भूमिपूजन आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या शेवडी बाजीरावामध्ये घनकचरा व्यवस्थापन याही कामाचं भूमिपूजन आपण याच ठिकाणी केलंय. त्याचबरोबर शेवडी बाजीरावमध्ये असलेलं सर्वात पुरातन असं शिवमंदिर, या शिवमंदिरासाठी महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागाकडून मागच्याच आचारसंहितेच्या पूर्वी 50 लाख रुपयाचा निधी आदरणीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सरांनी सभामंडप बांधकामासाठी मंजूर करून आणला होता. त्याही कामाचं या ठिकाणी भूमिपूजन आज संपन्न झालेलं आहे. बांधवांनो, मला तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होत आहे. आमदार साहेब, आज आम्हाला ग्रामपंचायत चा सरपंच म्हणून काम पाहत असताना उद्या 4 वर्ष पूर्ण होणार आहे. आम्ही ग्रामपंचायतचा कारभार 8 फेब्रुवारी 2021 ला घेतला होता. उद्या आज 7 फेब्रुवारी 2025 आहे. उद्या आम्हाला 4 वर्ष पूर्ण होत आहे आणि 4 वर्ष पूर्ण होत असताना या कामाचा लेखाजोखा कुठेतरी गावकऱ्याच्या आणि आपल्या आदरणीय व्यासपीठाच्या समोर मांडावा यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अनेक विकास कामे आम्ही गेल्या पंचवार्षिकामध्ये केलेल्या आहेत. जलजीवन मिशन मध्ये मागच्या 2 वर्षापूर्वी आपण 8.5 कोटीची नळ योजना ग्रामपंचायत कार्यालयाने प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर यांच्या नेतृत्वाखाली मंजूर करून आणली आणि त्याचंही काम प्रगतीपथावर आहे. थोडंसं काम राहिले, काही काळातच ते काम आपण पूर्ण करून घेणार आहोत. त्याचबरोबर हिंदू स्मशानभूमी असेल, मुस्लिम स्मशानभूमी असेल किंवा दलित स्मशानभूमी असेल, या स्मशानभूमीला आपण मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊन त्या ठिकाणी आपण त्याचा विकास या ठिकाणी आपण केलेला आहे. अनेक मंदिरं या गावामध्ये, विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात साहेब, आणि म्हणून या विविध मंदिरांसाठी सुद्धा आम्ही निधी आणलेला आहे. मारुती मंदिर असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, खंडोबा मंदिर असेल, या ठिकाणी आपण गट्टू बसवण्यासाठी मनरेगामधून निधी मंजूर करून आणलेला आहे. अनेक वर्षाच्या मागण्या आपल्या प्रलंबित होत्या. शेवडी बाजीरावमध्ये अनेक मुद्दे या ठिकाणी विकासापासून वंचित आम्ही होतो, परंतु गेल्या 4 वर्षामध्ये मला प्रामाणिकपणे आपल्या समोर सांगावं असं वाटतंय की अनेक कामे आम्ही या ठिकाणी कठीण कामे मार्गी लावले. आमचं गाव म्हणजे आजूबाजूच्या 10 खेड्यांना जोडणारं एक मोठं बाजारपेठेचं गाव आहे आणि या बाजारपेठेच्या गावामध्ये गेल्या 30 वर्षापूर्वी आठवडी बाजार दर गुरुवारी भरायचा. आजूबाजूचे 10 खेड्याचे व्यापारी आमच्या गावामध्ये येत होते आणि व्यापाराला चालना मिळून या ठिकाणचा युवक समृद्ध झालेला होता. पण आठवडी बाजार बंद पडला आणि कालांतराने आम्ही पाठपुरावा करून दर गुरुवारी आठवडी बाजार सुरुवात व्हावा यासाठी मागणी केली आणि त्याला मंजुरी देखील या ठिकाणी मिळालेली आहे. बांधवांनो, तांडा सुधार वस्तीमध्ये सुद्धा आपण निधी आणलेला आहे. शिक्षणाकडे आम्ही विशेष लक्ष दिले साहेब. जिल्हा परिषद शाळेची अवस्था जर आपण पाहिली तर जिल्हा परिषदच्या शाळा ह्या ओस पडत चाललेल्या आहेत. पण मला अभिमानानं सांगावं असं वाटतंय, जेव्हापासून आम्ही ग्रामपंचायतची सूत्र आमच्या हातामध्ये घेतली तेव्हापासून जिल्हा परिषद शाळेमध्ये 3 शिक्षकांची पदं या ठिकाणी आम्ही वाढवून दाखवली. विद्यार्थी संख्येच्या जोरावर ते वाढवून दाखवलेली आहेत.
ग्रामीण भागाचा ओढ जो शिक्षणाकडे यायला पाहिजे तो ओढा या ठिकाणी आम्ही आणण्याचं प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलंय. आम्ही नवीनच ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी डिजिटल करण्याचा प्रयत्न केला आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही पूर्ण रंगरंगोटी करून, जिल्हा परिषद शाळेमध्ये वॉल कंपाऊंड करून, ग्राउंड नीट करून, दुरुस्त करून त्या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषद शाळा सुद्धा डिजिटल करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. अनेक कामं या ठिकाणी आम्ही केलेत, अनेक कामं आमच्या डोळ्यासमोर या ठिकाणी आहेत आणि आम्ही व्यापाराला ज्याप्रमाणे चालना मिळावी त्या पद्धतीने आम्ही शासनाकडे एक मागणी केलेली होती की आमच्या गावामध्ये पूर्वी बँक होती आणि ती बँक कालांतराने बंद पडली. आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे की आमचं मोठं व्यापार पेठेचं गाव आहे, या गावामध्ये बँक सुरू झाली पाहिजे. महिला या ठिकाणाहून तालुक्याच्या ठिकाणी जातात आणि व्यवहार करण्यासाठी त्यांना प्रचंड त्रास होतो, म्हणून या गावामध्ये जर बँक सुरुवात जर झाली तर त्याला मोठं यश आपल्याला या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. बांधवांनो, आपण काम करत असताना तुमची साथ, गावकऱ्यांची साथ देखील प्रचंड प्रमाणात आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. त्यांचा आशीर्वाद, त्यांचं प्रेम आम्हाला मिळालेलं आहे. अत्यंत कमी वयामध्ये या गावातील सुजाण नागरिकांनी माझ्यासारख्या तरुणावर एक विश्वास दाखवला आणि विश्वास दाखवून मला काम करण्याची संधी या ठिकाणी या गावकऱ्यांनी मिळवून दिली, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे आभार मानतो. असं म्हणतात की प्रमुख पाहुणे आल्याच्या नंतर काहीतरी मागावं लागतंय. साहेब, मागचे आमदार होते, आपणही हेमंत भाऊ, आपण नांदेड दक्षिणचे आमदार होतात आणि त्यापूर्वी त्यानंतर आता मोहनांना होते, पण 5 वर्षाच्या काळामध्ये आमचं पंचायत समितीचं गण असलेल्या या गावाला मोहन अण्णा हंबर्डेने पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं. माझी विनंती राहील की या शेवडी गावाचाच नाही तर शेवडी गावचा आणि शेवडी गावच्या आजूबाजूच्या गावांचा आपल्याला खऱ्या अर्थानं विकास करायचा असेल तर दोन्ही आमदार महोदयांना माझी विनंती राहील की कैलासवासी बाळासाहेब ठाकरे ग्राम सचिवालय इमारत आम्हाला आमच्या ग्रामपंचायतीला आपण मिळवून देणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आमदार बोंढारकर साहेबाला आमच्या गावाने भरभरून आशीर्वाद दिला आहे आणि आशीर्वाद देत असताना या महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री यांनी कालच नांदेड येथे येऊन सांगितलं की शिवसेनेचे जे आमदार निवडून आलेले आहेत त्यामध्ये मोलाचा वाटा या समोर बसलेल्या महिला भगिनींचा आहे, त्यांच्या लाडक्या बहिणीचा आहे. तर या लाडक्या बहिणीसाठी सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. आमच्या गावामध्ये जवळपास 35 बचत गट या ठिकाणी चालतात आणि या बचत गटांना आपल्याला कुठेतरी चालना द्यावी लागेल. ग्रामीण भागातल्या महिलांना आपल्याला जर पुढे आणायचं असेल तर छोटे छोटे उद्योग व्यवसाय सुरू करावे लागतील आणि त्यासाठी आम्हाला आमच्या गावामध्ये यांच्या मीटिंग होण्यासाठी, यांनी एकत्र येण्यासाठी एक बचत भवनची इमारत सुद्धा या ठिकाणी आपण मिळवून द्यावी, हीच मी या ठिकाणी विनंती करतो. बोलण्याचे विषय अनेक आहेत, परंतु वेळ भरपूर झालेला आहे. कार्यक्रम सकाळचा होता आणि आपण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थिती या ठिकाणी लाभली आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आमच्या शेवडी गावावर आणि आजूबाजूच्या परिसरावर आपण जे प्रेम दाखवलात, असंच प्रेम आपण यापुढेही आमच्या गावावरती दाखवावं, असं या ठिकाणी मी आपल्यासमोर नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.
धन्यवाद साहेब.